श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तर बघा मंडळी, आजची व्हिडिओ आपली खास आहे. ते बरेच म्हणजे आई वडिलांना प्रश्न असतो, समस्या असतं की प्रत्येकाला वाटतं आपलं मूल खूप शिकावं, चांगलं बुद्धिमान व्हावं, त्याने केलेला अभ्यास लक्षात राहावा किंवा त्याने स्वतःहून अभ्यास करावा, हे प्रत्येकाला वाटत असतं. कारण की आई वडिलांची इच्छाच असते की आपल्या मुलाने खूप मोठं बनावं हे. परंतु काय होतं, काही काही मुलं करतात पण काही काही मुलं करत नाही. मुलं बऱ्याच वेळा करत नाही. बरेच प्रत्येकाचा म्हणजे मी तर म्हणते 80% मुलं पालकांचा हा अनुभव आहे की मुली अभ्यास करतात पण मुलं करत नाही, मुली ऐकतात पण मुलं ऐकत नाही. माझं 80% पालकांचं मत असतं. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये त्यासाठी काय उपाय आहे का, मला येतात काही काही कमेंट येतात, व्हॉट्सअपला मेसेज येतो, कमेंट पण येतात, तर ताई आमचा मुलगा अभ्यास करत नाही, त्या स्वतःहून करत नाही, अभ्यासात मन लागत नाही वगैरे. तर आज आपण त्याच्यासाठी एक वस्तू आणलेली आहे. तर बघा, रुद्राक्ष आणलेला आहे आपण, त्याच्यासाठी गणेश रुद्राक्ष आहे. आता तुम्ही म्हणाल हे कोणतं ताई तुम्ही नवीनच काढलं, तर गणेश रुद्राक्ष आहे बघा हा. हे जरा याच्यामध्ये असल्यामुळे मी तुम्हाला पूर्ण हे करून दाखवत नाही. हा गणेश रुद्राक्ष आहे. ह्या रुद्राक्षाला सोंड असते, तो खोलून मी तुम्हाला दाखवू शकत नाही कारण की तो मला विकायचा आहे. आणि तो हे बघा, हा हा हे बघा, ही सोंड आहे बघा, इथं दिसते का तुम्हाला सोंड? थोडंसं थांबा एकच मिनिट, आता दिसेल बघा, ही हे बघा, ही सोंड आहे बघा, ही याला सोंड आहे. तर ह्या असतो गणेश रुद्राक्ष. आता हा एक मुख्य खूप क्वचित म्हणजे मी तर म्हणते करोडोमध्ये एखादा असू शकतो एक मुख्य रुद्राक्ष, गणेश रुद्राक्ष. परंतु 2 मुखी, 3 मुखी, 4 मुखी, हा पंचमुखी आहे, पंचमुखी गणेश रुद्राक्ष आहे. तर हे 14 मुखी पर्यंत असतं आणि जेवढे जास्त मुख असेल गणेश रुद्राक्षाला तेवढा तो फायद्याचा असतो. एक लक्षात घ्या, जेवढे जास्त मुख असेल, मुखी रुद्राक्ष असेल आणि तो गणेश रुद्राक्ष असेल तो तेवढा फायद्याचा असतो. पण आपल्याकडे पंचमुखी आहे. पंचमुखी कसा तो नॉर्मल आहे, पटकन मिळतो, म्हणून आपण देव आपल्याला तो अवेलेबल झालेला आहे. 1 2 3 4 आणि 5 पंचमुखीच आहे, कारण की पंचमुखी रुद्राक्ष हे बरेच असतात, ते एका झाडाला भरपूर येतात, पंचमुखीच जास्त असतात. तर म्हणून आपल्याला तो झालेला आहे अवेलेबल. आणि मला तो वाटलं की त्याचे व्हिडिओ बनावं, कारण की का बऱ्याच पालकांचा हा प्रश्न आहे की ताई आमचे मुलं अभ्यास करत नाही, तर त्याच्यासाठी आपण हे गणेश रुद्राक्ष आणलेले आहेत. तर आपल्याला जर हवे असेल तर आपण ऑर्डर करू शकता. आता त्याचे फायदे बघणार आहे आपण.
तर बघा, हे गणेश रुद्राक्ष हा आपल्या मुलांना जर आपण धारण केला तर आपल्या मुलाची बौद्धिक ऊर्जा वाढेल, बौद्धिक क्षमता वाढेल, त्यानंतर त्याचा बुद्ध्यांक वाढेल, त्यानंतर त्याची अभ्यास करण्याची इच्छा होईल, त्याला स्मरणशक्ती वाढेल, त्याचे जे काही म्हणजे तो वाचेल लिहिल तर ते त्याच्या लक्षात राहील. परंतु ते त्याने कायम धारण केलं पाहिजे. आता हा नुसतंच असा घेतला आणि लगेच गळ्यात घातला असं करायचं नाही. कुठलाही रुद्राक्ष असंच तुम्ही घेतला आणि गळ्यात घातला तर तो तुम्हाला काहीही काम करणार नाही. काही काही फक्त जो एकमुखी रुद्राक्ष असतो ना, तो एक म्हणजे तो तुम्ही असंच जरी घातला तरी तो अनुभव देतो, रिझल्ट देतो. परंतु एकमुखी रुद्राक्षच आपल्याला त्याची वेगळी माहिती देणारे, तो त्याची सुद्धा देणारे. एकमुखी, दोनमुखी, आपले 14 मुखी पर्यंत असते. आपण बघू, जर आपल्याला एखादा वेळ मिळाला आपण त्या प्रत्येक मुखी रुद्राक्षाची माहिती देऊ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणेश रुद्राक्षाची माहिती आणलेली आहे. तर आपण जर आपल्या मुलांना हा गणेश रुद्राक्ष धारण केला, रोज घालायचा, असं नाही की आज घातला किंवा परीक्षेच्या वेळेसच घातला असं नाही. एकदा तो सिद्ध करून गळ्यात घातला की कायम ठेवायचा, जोपर्यंत तुम्ही शिकताय तोपर्यंत राहू द्यायचा. तर त्याला सिद्ध कसं करायचं बघा, त्याला सिद्ध आपलं सर्वात प्रथम स्वामी स्तवन असेल, एक माळ गणपती अथर्वशीर्ष असेल, सॉरी त्याच्या अगोदर पहिले तो एकतर गाईच्या तुपामध्ये भिजत ठेवायचा रात्रभर. कुठलाही रुद्राक्ष घ्या तुम्ही, डायरेक्ट त्याचा अभिषेक करून गळ्यात घालायचा नाही. त्याला एक रात्रभर गाईच्या तुपामध्ये किंवा मोहरीच्या तेलामध्ये रात्रभर भिजत ठेवायचं. आणि रात्रभर तो भिजत ठेवला म्हणजे काय होतं, तो वॉटरप्रूफ होतो. आपल्याला वॉटरप्रूफ बनवायचा म्हणून त्यासाठी भिजत ठेवायचा असतो. मग त्यात पूर्ण पाणी शोषून घेतं ते, मग त्याच्या सॉरी पूर्ण तेल असेल तूप असेल शोषून घेतं. आणि मग तेल तूप शोषून घेतलं की मग ते वॉटरप्रूफ बनतं. मग नंतर तुम्ही त्याला किती पाणी टाकलं तर ते पाणी त्याला लागत नाही, म्हणून आपल्याला तो वॉटरप्रूफ पहिले बनवावा लागतो, नाही तर मग तो पाण्याने खराब होतो. तर आपल्याला पहिले रुद्राक्ष घेतल्यानंतर एक दिवस पूर्ण तो मोहरीच्या तेलात किंवा गाईच्या तुपात भिजत ठेवायचा रात्रभर. रात्रभर भिजत ठेवायचा. दुसऱ्या दिवशी त्याला कोमट पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. म्हणजे जे काही त्याला असे हे असतात ना, दातांसारखं असतात, तर त्याच्यामध्ये सगळं तूप वगैरे असं ते थिजलेलं असं अडकून जातं, तेल पण अडकून जातं. मग गरम पाण्याने जर त्याला धुतलं तर त्यातलं ते निघून जातं, एक्स्ट्राच असतं ते. नंतर आपल्याला त्याच्यावर अभिषेक करायचा. पहिले त्याला साध्या पाण्याने आंघोळ घालायची, नंतर तुमच्याकडे पंचामृत असेल तर पंचामृताने आंघोळ घाला, त्यानंतर पुन्हा साध्या पाण्याने स्वच्छ आंघोळ घाला आणि मग त्याच्यावर अभिषेक करायचा आहे. मग अभिषेक करताना पहिले श्री स्वामी स्तवन एक वाळ, स्वामी स्तवन एक वेळेला, त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र, त्यानंतर ओम गण गणपते नमा एक माळ मंत्र, त्यानंतर ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात त्याचे एक माळ मंत्र, त्यानंतर गणपती अथर्वशीर्ष एक किंवा 21 वेळा, शक्यतो 21 वेळाच घ्या. तुम्ही जर सामुदायिक बसले तर अधिक उत्तम होईल. 21 वेळा घ्या गणपती अथर्वशीर्ष. त्यानंतर तुम्ही त्याच्यावर प्रज्ञावर्धन स्तोत्र सुद्धा घेऊ शकतात, त्याच्यावर सुद्धा प्रज्ञावर्धन स्तोत्र 21 वेळा घ्या. तुम्हाला बघा सेवा भरपूर मोठी, पण त्याचा तेवढा अनुभव पण आहे. जेव्हा तुम्ही सेवा जास्त कराल तेव्हा तुम्हाला त्याचा अनुभव तेवढा चांगला येईल, पण तुम्हाला तेवढं त्याच्यात पॉवर पण येतो. आणि समजा तुमच्याकडे जर 2-3 जण असेल तर तुम्ही दोघं तिघं मिळून बसा, म्हणजे तुमचे ते हे होईल, म्हणजे तेवढे आवर्तन होईल. पण शक्यतो त्याला जास्तीत जास्त सेवा करा. त्यानंतर आपण महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करताना जेवढी सेवा घेतो ना तेवढी सगळी सेवा याच्यावर घ्यायची आहे. पूर्ण सेवा घ्यायची आहे. म्हणजे तुमचं रुद्र नमक चमक असेल, शिवमहिम्न असेल, शिवकवच असेल, त्यानंतर अमृत संजीवनी मंत्र असेल, महामृत्युंजय मंत्र असेल, त्यानंतर मृत्युंजय मंत्र अमृत संजीवनी असेल, त्यानंतर रामरक्षा असेल, त्यानंतर कालभैरवाष्टक असेल. म्हणजे हे सगळं काय आपण महादेवाच्या पिंडीवर जेवढीही सेवा घेतो ना तेवढी सगळी सेवा याच्यावर घ्यायची. त्यानंतर शिवमहिम्न आहे, हे सगळे सेवा घेऊन मग कालभैरवाष्टक घ्यायचं. त्यानंतर विष्णू सहस्रनामाचा मंत्र घ्यायचा 11 वेळेला. अशी सगळी सेवा अभिषेक करताना घ्यायची. आणि नंतर मग अभिषेक झाल्यानंतर पुन्हा त्याच्यावर 2 चमचे शुद्ध पाणी घालून मग त्याचा आपल्याला बाजूला काढून ठेवायचा, स्वच्छ पुसून घ्यायचा. मग त्याची पंचोपचार पूजन करायचं आणि त्याला तुमच्याकडे 21 दुर्वा असेल 21 दुर्वा घ्या. एक वेळ गणपती अथर्वशीर्ष म्हणून 21 दुर्वा व्हा. त्यानंतर बेलपत्र आपण घ्या, 3 बेलपत्र म्हणजे 3 किंवा 1 3 काय जे असेल ते घ्या. 3 पानाचं बेलपत्र घ्या आणि 108 आपले जे शंकराचे 108 नामावली आहे ती म्हणून त्याच्यावर बेलपत्र व्हा. असं आपलं जेव्हा आपण करू पूर्ण एवढी सेवा तर तेव्हा तो सिद्ध होईल आणि त्याचं तर पावर पण होईल. त्यानंतर तो सगळी सेवा झाल्यानंतर तो महादेवाच्या पिंडीवर थोडा वेळ ठेवा, अर्धा तास जर तरी साधारण, कारण की जेव्हा तुम्ही त्याच्यावर ठेवाल तर ते पिंडीतली ऊर्जा त्याच्यामध्ये येते आणि आपण जे सेवा करतो तर त्याचे ते आपण ते त्याच्यासाठी ठेवायचे असते, मग तेव्हाच्या ती ऊर्जा येत असते. आणि मग नंतर तो आपण गळ्यात घाला. एकदा गळ्यात घातला की तो देवाला व्हायचा नाही किंवा तुम्ही नंतर देवारात तो महादेवाच्या पिंडीवर वगैरे असं कुठेही ठेवायचा नाही. जोपर्यंत तुमच्या गळ्यात आहे तोपर्यंत तो गळ्यातच ठेवायचा. फक्त एक काम करायचं, जेव्हा आपल्याला कुठलाही रुद्राक्ष घालतो त्याचा एक नियम आहे, झोपताना काढून ठेवायचा. आणि दुसरी गोष्ट की जेव्हा आपण अंत्यविधीला स्मशानभूमीत जातो ना तेव्हा कधी रुद्राक्ष घालायचा नाही, काढून ठेवायचा तो रुद्राक्ष घरी काढून ठेवायचा अंत्यविधीला जाताना. कारण की जेव्हा आपण अंत्यविधीला जातो रुद्राक्ष जर घालून गेलो तर त्या रुद्राक्षातली सगळी ऊर्जा नष्ट होत असते. म्हणून आपल्याला हे लक्ष द्यायचे, हे काळजीपूर्वक करायचे. कधी रुद्राक्ष घालून आपण स्मशानभूमीत जाऊ नका. तर असो, आपल्याला समजलं हे गणेश रुद्राक्ष अतिशय पॉवरफुल आणि खूप छान असा त्याचे रिझल्ट आहे. मी आता आणले होते, मला पण असे खूप जणांनी कॉल केले, ताई आम्हाला गणेश रुद्राक्ष, त्यांनी पण कुठल्या तरी व्हिडिओत बघितलं असेल, परंतु मी काय आणलेले नव्हते. म्हटलं कोणी घेत नाही घेत, कारण की ते असतं महाग असतो. तो 351 रुपयाचा आहे, तो माझ्याकडे आहे, सर्टिफाईड आहे बघा, हे सर्टिफाईड आहे, त्याच्यामुळे ओरिजिनल आहे. 3.5 ग्रॅम त्याचं हे दिलेलं आहे, बाकी सगळं सर्टिफाईड आहे. आता त्याच्याबरोबर तुम्हाला सर्टिफिकेट पण मिळतं. तर असा हा रुद्राक्ष आहे, हा 351 रुपयाचा आहे. आपल्याला जर हवा असेल तर आपण ऑर्डर करू शकतात. आपल्याला माझे नंबर माहीत नाही, कारण माहीत आहे, सॉरी, आपल्याला माझा नंबरही माहीत आहे, फोन नंबर व्हॉट्सअप मेसेज करा, ताई मला गणेश रुद्राक्ष हवा आहे असं तसं जे असेल तर व्हॉट्सअपवर मेसेज करा आणि आपला ॲड्रेस वगैरे सगळं मेसेज करा. म्हणजे मग तुम्हाला हवा असेल तर तुम्हाला मी सांगते त्याची काय प्राइस आहे. प्राइस तर आपल्याला सांगितलं आता एका रुद्राक्षाचे 351 रुपये प्राइस आहे. तर हवा असेल तर लवकरात लवकर ऑर्डर करा, म्हणजे मी तुम्हाला पाठवू शकेल. जर आपल्याला गणपती बसवायच्या दिवशी जर याला सिद्ध केलं गणपती बरोबर तर अतिशय चांगलं होईल आणि त्या दिवशी आपण गळ्यात पण घालू शकतो. म्हणून आपल्याला जर ऑर्डर करायचं असेल तर आपण ऑर्डर करू शकता. असं झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.